उन्हाची तीव्रता वाढलेली आहे, त्यामुळे अंगाची लाही लाही होते आहे. त्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील तसंच राज्यभरातील जे पर्यटक आहे अनेक ठिकाणी पर्यटन स्थळी जात आहे, थंड हवेच्या ठिकाणी जात आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील भंडारदरा परिसरामध्ये अंब्रेला फॉल आहे ते या ठिकाणी प्रवाहित झालेला आहे. या ठिकाणी शेतीसाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी आवर्तन सोडण्यात आल्यामुळे अंब्रेला फॉल प्रभावित झाल्यामुळे या ठिकाणी अनेक पर्यटक जे आहे तर गार हवेचा आणि या अंब्रेला फॉलचे दृश्य पाहण्याचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी पोहोचले आहेत. आपण या ठिकाणी दृश्यांमध्ये पाहिलं तर राज्यभरातून विविध ठिकाणांतील विविध शहरामध्ये जे पर्यटक आहे, नागरिक आहे, थंड हवेच्या या ठिकाणी गार हवेचा आनंद घेण्यासाठी, गारव्याचा आनंद घेण्यासाठी या भंडारदरा परिसरामध्ये असलेल्या अम्ब्रेला फॉलच्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि एक विहंगम दृश्य या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. याच अम्ब्रेला फॉलच्या परिसरामध्ये अनेक हिंदी आणि मराठी चित्रपटाचे शूटिंग देखील झालेले आहे. त्यामुळे हा प्रसिद्ध असा धबधबा या ठिकाणी असल्यामुळे मोठी गर्दी या ठिकाणी होत असते आणि उन्हाची तीव्रता वाढलेली आहे. संपूर्ण परिसरात किंवा या ठिकाणी थंड हवेचं ठिकाण असल्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी पर्यटकांची या ठिकाणी होते आहे आणि एक डोळ्याला समाधान आणि आनंद देणारं असं चित्र या अम्ब्रेला फॉल्स आपल्याला बघावयास मिळत आहे. आणि गार हवेमुळे एक आनंदाचं वातावरण या ठिकाणी आहे आणि नागरिक देखील त्याचा आनंद घेताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. पांढरं शुभ्र पाणी वरतून कोसळत असल्यामुळे एक विहंगम दृश्य असा या ठिकाणी तयार झालेला आहे.
खरं तर आज आम्ही रतनगडला ट्रेकसाठी गेलो होतो. उतरताना आम्हाला खूप ऊन जाणवलं तिथे, पण इथं आल्यानंतर असं वाटतंय की सार्थक झालं. आम्ही रतनगड ट्रेक केला आणि इथं येऊन आम्हाला इतका थंडावा मिळाला की आम्ही सगळं तिथं झालेला त्रास विसरून गेलेलो आहे.
अम्ब्रेला फॉल बघितलं का?
हो, आज ते 5 वर्षांनी सुरू झालेला आहे अम्ब्रेला फॉल. याच्या आधी बंद होता, पण आज सगळ्यांना इथं यायला मिळतंय. बराच वेळचा आम्ही इथं आनंद घेतोय. आम्ही श्रीरामपूरवरून आलोय, सह्याद्री ट्रेकर्स ग्रुप, आणि ट्रेकिंग करून आम्ही आता इथे येऊन तर खूपच आनंदित झालेलो आहे.
होती आणि भंडारदरा म्हणजे एकच नंबर आहे महाराष्ट्रामध्ये.
अम्ब्रेला फॉल प्रभावित झालेला आहे, ते पाहून कसं वाटतं?
एकदम छान वाटतं, रोड ते आणि थंड आणि एकदम एकदम आनंद वाटतो.
दरा धरण पाहायला आलो आहे आणि तिथं फॉल चालू आहे आणि एवढ्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये फॉल आणि पर्यटक इथं फार जमलेले आहेत आणि एन्जॉय करतायत आणि सिक्युरिटी पण आहेत आणि सर्वजण आहेत. त्यामुळं या उन्हाळ्याच्या दिवसात एवढा आनंद भेटतोय आणि फार मनाला चांगलं वाटतंय आणि पर्यटकांनी यावं भंडारदऱ्याला आणि पाहावं आणि सिक्युरिटीनुसार आपल्या हिशोबानुसार वागावं, एवढंच माझं म्हणणं आहे. फार छान वाटतं इथं आणि या भागामध्ये या, दर्शन द्या आणि भंडारदरा बघा धरण कसं आहे. आणि एवढा पाण्याचा साठा कमी आहे, आता त्यांनी पाणी सोडलं आहे आणि आम्ही आलो, आम्हाला हे पाहायला भेटलं, हे आमचं भाग्य आहे. फार छान मस्त वाटतंय.
सर्वांना नमस्कार. मी ललित शार्दूल, मी गव्हर्नमेंट ITIमध्ये शिक्षक आहे. ॲक्च्युली आम्ही आज नाशिकवरून आलो. आम्ही इतकं उन्हाळ्याने हैराण होतो की आम्ही येताना म्हटलं सरांना, सर मला बोलले की आपण भंडारदरा जाऊ. आम्ही येताना आम्हाला फक्त अंब्रेला फॉल दिसला. आम्ही एक रील पण बघितली होती आणि आम्ही आलो तर आम्हाला उन्हाळ्यात एक इतकं सुखद क्षण वाटलं आणि इथे येता आम्हाला इतका गारवा वाटला. मस्तपैकी त्यांची नियोजन आहे इथे, पैकी कुणी असं धांगडधिंगा मस्ती करत नाही आहे आणि त्यात म्हणजे आम्हाला सगळं मस्त वाटलं. इथं पाणी आहे, निसर्ग वातावरण आहे, आम्हाला खूप छान वाटलं, खूप छान वाटलं. म्हणजे एक प्रकारे उन्हाळ्यात सॅटिस्फाईड वाटलं. फ्रीजचं पाणी पिलं की नुसतं तहान लागते, माठातलं पाणी पिल्यावर आम्हाला तहान भागते, पण इथं आल्यावर आमची तहान भागली उन्हाळ्याची, असं आम्ही म्हणू शकतो. धन्यवाद.